ऐ काव्या, चाल ना माझ्या घरी खेळू ना मस्त. आ? थावलीत, मस्त सावली आहे माझ्या घरी. आ, चाल ना मस्त खेळाले. हे पिंकी नाही खेळत. हे पिंकी लय बदमाश आहे, नुसती मारत राहते पिंकी. पिंट्या ढिंट्या, माय मैत्रीण आहे ना ते. माय मैत्रीण राहिले. तू मैत्रीण आहे का ते? किती दिवसाच्या पहिलीपासून माय मैत्रीण आहे ते. हाय ना? का बे? तू माय मैत्रीण आहे ना? याच्यासोबत नको खेळत जाऊ. हा नुसता मारते आणि हा सांगत जाते मग याच्या आईजवळ. ना? हा वाला का नुसता मारत राहते. ततड्या वानाचा. ततडा कोणाला म्हणतो मग? तूच आहे ततडी. दिपल्या वानाती, दिपली वानाती, बुची. थांब. तू मला बुची म्हणला ना, बुची? थांब. आता तुझ्यासोबत कट्टीच नाही वाली. ऐका, याच्यासोबत कट्टी करू, याच्यासोबत बोलायचंच नाही. आ? आणि तू बी रुद्र याच्यासोबत बोलूच नको रे. याला राहू दे एकटाच खेळाले. आपण तिघं जण खेळू. याच्यासोबत खेळूच नाही. हा वाला असाच आहे, मारते बी. आ? आणि काही काही चिडवते हा वाला. याच्यासोबत खेळतच नाही आपण. आ, चल आपण तिकडं खेळू. तू काहून अशी म्हणतो पिंकी? माय बाबा म्हणते सगळ्यासोबत खेळायचं म्हणते. आ, असं चिडवायचं नाही म्हणते, सगळ्यासोबत खेळायचं म्हणते. तू काहून त्याला खेळू नाही देत पिंकी? आ, चांगला तर हाय हा वाला पिंक्या. तुले तर मारलं बी नाही त्यानं. काव्या किती चांगली आहे, किती चांगली आहे काव्या. आणि हे बुटी, बुटी लय बदमाश आहे, नुसती मारते मले. आणि स्वतःच माझ्याजवळ सांगत जाते तिच्यावालं नाव. हा, माझं नाव सांगते आणि तिच्या मायाजवळ. जाऊ दे मग, तू याच्यासोबत खेळतो ना काव्या, मग माई तुझ्यासोबत कट्टी. मी नाही बोलणार आता तुझ्यासोबत. जा मग, मी चालली माझ्या घरी खेळाले. मी नाही येत. आणि तू माझ्या घरी येऊ बी नको मग आता. कट्टी तुझ्यासोबत. आता माझ्या घरी यायचं नाही. याच्यासोबत खेळ मग तू, याच्यासोबत, पिंट्यासोबत. जा मग, चालली मी. हे तर चालली मी घरी आता पिंट्या. मग आपण दोघंच खेळू. रुद्र, तू खेळतो का रे आपल्या आमच्यासोबत? खेळतो ना, मी खेळतो. मग पण पिंकी, पिंकीले खेळू दे ना, आपण पिंकीले खेळू ना. ते एकटीच राहील मग. पिंकीले घे ना. हा काव्या, घे ना पिंकीले. ऐ लुदला, आणि पिंकीनं तर माझ्यासोबत कट्टी केली, मी ना नाही केलेली तिच्यासोबत कट्टी. ते तर म्हणते काव्याले बी का कट्टी कर म्हणते. मग तू बी कट्टी करतो का आता? माझ्यासोबत खेळत नाही मग तू लुदला माझ्यासोबत? हा ओले? नाही ना रे, मी कायले कट्टी करू तुझ्यासोबत? तू माझा चांगला मित्र आहे. पिंकी सोबत नाही बोलीन मी, त्यासोबत बोलीन मी. मी त्यासोबत कट्टी नाही करत. चल माझ्या घरी खेळू आपण. हे पिंपळाचं झाड आहे ना, तिथं मस्त सावली बी आहे आणि तिथं खेळू आपण. हा, तिथं खेळू. पण पिंकीले घे ना. हा, पिंकीले घे ना. पिंकी बी चांगली. म्हणजे दोघं दोघं खेळू मग आपण. चोर चिट्टी नाही का, चोर चिट्टी? हा, चिट्ट्या खेळू ना. पोलीस, चोर पोलीसच्या चिट्ट्या खेळू ना आपण. तर मग पिंकीले घे ना. आ, इकडे ये, पिंक्या, इकडे, इकडे. काय म्हणतो रे आता मला? काय म्हणून राहिला? तुझ्यासोबत तर कट्टी आहे मायावाली, मी चालली आता घरी. चाल ना, आपण खेळू ना, चल चिट्ट्या, पोलीस चिट्ट्या खेळू ना, चल ना. त्याच्यात चौघं जण पाहिजे, मग आम्ही तिघच जण हो. तू बी ये ना, खेळ ना, चल ना. मस्त. कट्टी नको खेळू तू माझ्यासोबत, मी बी नाही खेळत तुझ्यासोबत, मी मारत बी नाही तुले. हा काव्या, तू, मी लुडलं मस्त खेळू ना इथं, नाही तर मग लुडल्याच्या घरी जाऊ मस्त त्या पिंपळाच्या झाडाखाली. चल ना. चोर चिट्ट्या मला बी आवडते खेळाले. जाऊ का गड्या खेळाले? जातोच मी खेळाले. चल मग, चल.
श्वेताताई, काय घ्यान मग तुम्ही लग्नात? म्हणजे लाचा घ्यान का साडी घ्यान, काय घ्यान?
पाहू ना आता वहिनी, काय घ्यायचं तर मला थोडंसं कन्फ्युजनच आहे म्हणा. कोणी कोणी म्हणते, माय मैत्रिणी ना लाचा घेजो म्हणते, आ लाचा चांगला दिसते म्हणते लग्नात म्हणते, तर लाचा घेजो म्हणते तू म्हणते, अशा म्हणे माया मैत्रिणा. पण माय असं म्हणणं आहे का लाचा घेण्यापेक्षा लाचा एकच दिवस घालायचा बा लग्नात, आणि मग तर एवढ्या महागाचा लाचा घेऊन ठेवाच लागते. हा त्याच्यापेक्षा मग एकदमच जवळचं लग्न असलं तर त्याच्यात घालायला भेटते, ते बी मग थोच लाचा. त्याच्यापेक्षा ना मला असं वाटते का साड्या घ्या मस्त, आहे का नाही? तीन चार साड्या मस्त चांगल्या भारी साड्या घ्यायच्या लागेल. साड्या कशात कुठेही घालता येते, मग लग्नातही होऊन जाते आणि मग कधी लग्न येऊ कुठेही घालता येते साड्या, आहे का नाही? लाच्यात एवढे पैसे गुंतवण्यापेक्षा. अहो, मॅटवानाचे एकच वेळा लग्न होते ना, काय 10 वेळा लग्न होते? हा आजकाल लाच्याची फॅशन आहे, मस्त व्हिडिओ काढते, हा आणि हे काढते, आणि तू आपले जुन्या पद्धतीच्या साड्या साड्या लाचून राहिली. हा लाचा घे ना मस्त, लाचा घे, चांगल्या लाच्यावर मस्त दिसते, लाचा घे मस्त, मॅचिंग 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 भाऊजीले घ्याल आणि तू बी मॅचिंग घे मस्त लाचा. हो जी वहिनी, तसं करू, लाचा घेऊ. तुम्ही सांग ना तुमच्या पसंतीनं, हा तुम्ही सांगा.
आता मी काय सांगू गड्या? मी काय सांगू आता, तुमची पसंत बा आणि तुम्हाला घाला लागते. आणि मी जर म्हणलं तर तुम्हाला नाही आवडलं तर मी मग तसं तर माय म्हणणं तुमच्या बरोबरच आहे म्हणा. का बा मस्त साड्याच घ्यायच्या, मस्त भारी भारी घ्यायच्या लागेल. हा साड्या कधी कुठेही घालता येते, लाचा ठेवूनच्या ठेवून ठेवूनच्या ठेवूनही राहते. हा एक वेळा घ्या आणि एकच वेळा घाला आणि पुन्हा एवढे पैसे त्याच्यात हे करा. बरोबर आहे तुमचंवालं, हा बरोबर आहे.
ते श्वेती बी ना, हा अशी आहे का कोणाला विचारते, इले काय भेंडा समजते? पाहिला गेला होता म्हणा कधी लाचा, हा घातला घेतला होता म्हणा. तुम्ही काय घातला जी होता जी तुमच्या लग्नात वहिनी?
तिनं काहीतरी बडबड केली ह्या संध्यानं, हा सांगून नाही राहिली ना मले, म्हणते तुम्ही काय घातलं होतं जी वहिनी म्हणून. पहिले इकडलं मायवाला तिकडले लोक ना चांगले होते, म्हणजे लग्गड होते तिकडले, तर त्यानं चांगलेच कपडे घेतले होते, पण लाचा फाचा नाही घेतला होता बाई मी नाही बी. कायले खोटं सांगा, लाचा गिचा नाही घेतला मी ना, साड्याच घेतल्या होत्या आणि चांगल्या चांगल्या साड्या घेतल्या लगेच मग. आणि माय साड्या ते कामी बी आल्या. आता हे लाचा लाचा काही एकच दिवस घाला ते नवरी नसतानी, मग नंतर काय कामी पडते जी. हा म्हणून मी न काही लाचा तर तेवढं त्यावेळेस फॅशनही नाही होती, आता निघाली मार फॅशन.
फॅशन फॅशन लग्न करते का फॅशन करते तर काय माहीत का बापा. हा लग्न होय तर लग्नासारखं करायला पाहिजे ना चांगलं. हा लाचा न हे न ते. बरं जाऊ द्या म्हणा, आवड आपापली. हा एकच वेळा लग्न होते, कोणाले हाऊस करायची हे राहते, इच्छा राहते, करा म्हणा, करा तुम्ही बी मग. श्वेताताई तुम्हाला आवडत असन तर तसंही बी तुमच्या मनावरच आहे ना. आता बाबा तर म्हणे त्या दिवशी श्वेता जे मागन ते देऊन द्यायचं म्हणे. हा आणि बापा श्यामले हे बी देणार आहे वाटते ना, अंगठी देणार आहे म्हणते, एक गाडी देणार आहे वाटते, नाही टू व्हीलर देणार आहे वाटते, असं ऐकलं मी ना. हा हुंडा गिंडा काही घेतला नाही त्यानं. तर बाबा म्हणे सागर जवळ, म्हणजे सागरजी जवळ म्हटलं की बा बाईक देऊ म्हणून आपण जवायले आपल्याकडून, असे म्हणे वाटते. आ खरी आहे का गोष्ट? कारण मी ऐकली बा, म्हणजे मी ना ऐकलं त्या दिवशी. तुमच्या भावाला विचारलं तर तुमच्या भावानं सांगितलं नाही मले, हुई नाही केली न चुई नाही केली, हु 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 करे, पण खरं काय ना खोटं काय नाही तुम्हाला तर माहीत असन ना. मग बाबाने की म्हणली असन ना गोष्ट काही बाईक देणार आहे याच्याविषयी.
हिच्या बाई किती पोटात दुखून राहिलं. हा बाईक देतो म्हटल्याबरोबर मला सांगितलं नाही म्हणते तुमच्या भावानं बरोबर. कायले सांगणार आहे? प्रत्येक गोष्ट काही इले सांगू सांगूच करणार आहे का माझ्या भाऊ? अमाय बाई, हो का जी? <laughs> बाबा बाईक देणार आहे म्हणते श्यामजीले. अमाय बाई, तुम्ही सांगून राहिला माझ्याजवळ म्हणून मला माहित आहे जी वहिनी, नाही तर मला तर काहीच नाही माहित होतं जी. तू तुम्हाला कसं माहित, तुम्हाला कसं माहित आहे जी वहिनी? हा <laughs> बाईक देणं तर चांगली गोष्ट होईन जी. तसंही श्यामजवळ नाही का, श्यामजीजवळ बाईकच नाही आहे जी, स्कूटी आहे स्कूटी. तर ते त्याचा भाऊ नेते वाटते, मोठेवाले दादा नाही का ते घनश्याम दादा, ते नेते वाटते. बाईक दिलं चांगली होईन जी. <laughs> तसंही हुंडा पाणी काही घेतला नाही ना, <laughs> मस्त होईन मग. तू खरंच बोलून राहिले तुम्ही बाईक देणार म्हणून? हा <laughs>
मंदा गिंजा नका बाप्पा, माय नाव घे नका सांगू, मी ना ऐकलं असं त्या दिवशी बाबा ना सागरजी गोष्टी करत होते तर त्याच्या तोंडातूनच ऐकलं. खरं काय खोटं काय मलाही माहीत नाही. तुम्ही थांबा, नाही तर संध्याकाळी आले म्हणजे सागरजीले अजून विचारून एक वेळा. हा सांगन तर मग मी तुम्हाला सांगेन. आता 30 तारखेला कपडे घ्यायला जायचं आहे ना, तर तवा म्हणे गाडीची बुकिंग करू बुकिंग करू असं चालू होतं त्याचं वालं. हा तर जवायच्याच पसंतीनं करू, जवायच्याच पसंतीनं करू, त्याले कोणती पाहिजे तर असे करत होते बाप्पा. तर म्हणून होय मला सांगितलं नाही, मात्र मी विचारलं तुमच्या भावाले पण सांगितलंच नाही जे मला.
हो का? नाही देत असन मग, देत असन देत असन. मस्त होईन बाई श्यामजीले देन तर या गिफ्ट, मोठं त्यात गिफ्ट दिसन मग माझ्या लग्नात. मस्त होईन बाई. तसं तर मला सर्वच येणार. हा मामा मावशी हा आत्या गित्या घेणारच आहे मायवालं. मी सगळ्याला सांगून ठेवलं काय काय घ्यायचं बा म्हणून. हा तर मस्त सामान आनंद गिनंद चांगलं येणार म्हणा मला. पण आता बाईकमध्ये तर आता बाबा बाईक देऊन राहिले तर मस्त होईन बाई मायवाला. हा मस्त बाईक आमची नवीन नवीन बाईक, हा मस्त होईल. पण मग त्याच्या मोठ्या भावाला मागाही नाही लागन, आमची बाईक आम्ही कुठेही घेऊन जाऊ शकतो मग मस्त <laughs> नवीन नवीन. <laughs> मस्त खुशखबर दिली बाई वहिनीनं मला तर.
तुम्ही काय घालान जी संध्या, तुम्ही काय घालान?
घालीन ना वहिनी, काही नाही काही काही तशीच थोडी राहणार आहे मी. काही घालीन, माय काही तेवढं नाही, मी साधी सिंपल असा. मी काय कोणासारखा मेकअप नाही करत ना, काही नाही करत. मला नाही आवडत जास्त मेकअप गिकअप. मग मी साधी सिंपलच राहतो. घालीन घालीन, पण मी लाचा मागीन बा माय बाबाला घेऊन. बाबाले मी म्हणीन मला लाचाच पाहिजे म्हणून लग्नात. मग बहीण दिसली तर पाहिजे नवरींची, मग मी लाचाच मागेन. आता श्वेताताई नाही घेत म्हणते, साड्याच घेतो म्हणते, मी लाचा घेईन बा, मस्त मस्त लाचा घेईन मी.
बरं आहे बाई यायचं वाला लाच्या. हा, मले काय देते न काय नाही तर काय माहीत सागरजी. सागरजी तर तसे बी त्याले लाच्या न वाच्या आवडत नाही जास्त. मले नाही घेऊन देणार लाच्या गिच्या. मले म्हणा साडीच घाला, आणि तसंही आपलं लग्न झालं तर तुले तर घेतल्या म्हणा नवीन नवीन चांगल्या साड्या. काय माहीत देते का नाही देत तर घेऊन. नाही नाही, सून होय म्हणा मी मोठी सगळ्यात, देणार मले, काहून नाही देणार? आ आणि आईनं तर ते मागं लंबवालं करून दिलं तर मले तर वापस घे घेतलं. आ म्हणे श्वेताचं लग्न आहे म्हणे, मोडतो म्हणे आणि याच्यात हे करतो म्हणे. हा, असे म्हणे, मले तर दिलं नाही. आणि आता मी सागरजीले म्हणा लागन, तुमच्या मायनं मोठ्या अंगोनी तर दिलं आणि वापसही घेतलं. हा, म्हणा लागन मले, आता काढा लागन गोष्ट. नकलीच घालू घालू फिरू का मी? सागरजी म्हणते आता गाडी घेऊन देतो म्हणते यायले, हा श्वेताताईले आंदन म्हणून. आणि मले काय करून देणार बाप्पा मग आता? आता करून देते का नाही देत? सागरजी तर पैसे देणारच ना आता काही नाही काही बाबाले. मी मागतो करून, गळ्यातलं लंबवालं दिलं होतं बुढीनं करून आणि घेतलं बी वापेस. श्वेताताई किती खुश झाल्या बापा बापा. हा, गाडी देणार आहे म्हणून किती खुश झाल्या बाई. खरंच बाई, पोरीले आपापलं बरोबर समजते आहे का नाही? लग्न इनमिन जुळलं बाई आणि नवऱ्याचं हित बरोबर समजलं इले, श्वेताताईले. आ.
तुमची पोरगी ज्योती म्हटलं, ज्योती आजी आली होती घरी, सूरजले अशी बोलून गेली जी. हा, ज्योती टरपर टरपर हा करून राहिली होती.
काऊन हो? काऊन बोलली ते सूरजले? काय झालं होतं तिले? काय केलं सूरजनं?
काय केलं तुझी बाबा? मी ना काहीच नाही केलं होतं. काय केलं होतं? नुसती आली का मला टरपर टरपर करते तुमची पोरगी ज्योती. मग काहीच नाही, फक्त चाबीसाठी. चाबी मी तिला देतच होतो चाबी, पण मी पेट्रोल आहे का नाही तर पाहतो बा म्हटलं, थांबव म्हटलं, पेट्रोल आहे का नाही तर माहित नाही म्हटलं मला, असंच म्हटलं. हा, आणि मजा केली थोडीशी का त्या नवऱ्याजवळ पैसे नाही का आणि मग माझी गाडी कायले नाही तर, असं म्हटलं थोडंसं मजाक मजाकमध्ये. तेवढ्या याच्यात ते गेली तसंही गाडी घेऊन, चाबी घेऊन गेली. हा, आणि तिकडून आली, तिकडून आल्यानंतर माझ्यासोबत बोलायला आली ती शायन्या वानाची.
अबे तुला काही नाही काही केलं असन तिले, काही नाही काही म्हणलं असन ना बे तुले. ते पोट्टी काही बाहेर आहे का? तिला समजत नाही का? चांगली समजदार पोरगी आहे मायवाली. त्यासारखी आहे का बे लंपट्या तोंडाच्या?
काय बाबा, तुम्ही तिच्याकडूनच भाग घेता, तिच्याकडून भाग घ्यायले. मी ना काहीच नाही म्हणलं, विचारा आईले, आईले विचाराले.
नाही ना हो, त्यानं काहीच नाही म्हटलं ना, तुम्ही बी आपलंच लावता. <laughs> आजी तेच आली, ज्योती आली आणि लय बोलत होती असं आणि तसं, आणि म्हणे मी बाबाला गाडी घेऊन मागतो आणि मग सूरज म्हणे, तू चालवशील का गाडी? ते म्हणे, चालवीन, नाही तर माझ्या घरी फोडून राहीन म्हणे, <laughs> माझी पाच बशीन म्हणे, तुला काय घेणं देणं. <laughs> आजी लय बोलली ते सूरजले. मग तुमच्यासारखीच आहे ना जी ते बी. हा, तुम्हाला अक्कल नाही, तिला अक्कल नाही. <laughs>
काय गोष्ट करतो, खरंच? <laughs> गाडी घेऊनही दिली असती तिले, पण त्या जवळ तर गाडी आहे हो निर्मला. काय करतो दोन दोन गाडी? दुसरं काही मागितलं असतं तर दिलं असतं, ते गाडी काय करतो? हा, तसंही तिचं लग्न तिकडं झालं ना, आपण तिला काही दिलं नाही ना या काही बी नाही. मागितली असती तर दिली असती मी गाडी घेऊन तिले, पण आहे ना त्या जवळजवळ गाडी आहे ना हो.
रागात असल्यावर ती पोट्टी काही बोलते ना जी वयासारखी. मग मी आले म्हणलं तरी चुपचाप राह रे, चुपचाप राह रे, चुपचाप राह रे सूरज, चुपचाप राह. ते रागातच बोलते. राग गेला म्हणजे मग शांत झाली म्हणजे मग तिला समजत नाही आपण काय बोललो आणि काय नाही बोललो रागात. आ मग आपस येते. आ आता आली नाही म्हणा ते, अजून आली नाही, नाही तर मग आली असती ते. <laughs> आली गेली नाही, तिच्या मनाला जास्तच गोष्ट लागली वाटते. ह्या पोट्ट्यानं चाबी दिली नाही ना लवकर आणि तोच राग पकडून राहिली ते.
जाऊ दे, जाऊ दे, तिच्या घरी जाताना मी भेट घेतो तिची वाली. हा, पाहतो तिले, बोलतो तिच्यासोबत.
मग काय आता तुम्ही काही गाडी घेऊन देता का बाबा तिले? भेट घेतो म्हणता तिची वाली, तर गाडी घेऊन देता का तिच्याच मतानं वागता?
तुला काय करावं लागते बे? हा, गाडी घेऊन देऊ नाही तर हेलिकॉप्टर घेऊन देऊ मी तिले. तुला करा काय लागते? एकच जोडा मारिले का बरोबर आहे त्या पोट्टीचं. हा, काय चुकलं? तू एकटाच पैदा झाला का? ते नाही पोरगी मायावाल्या पोटी पैदा झाली का? माई मर्जी, भेटू नको म्हणतो का आता माझ्या लेकराला तू?
भेटा ना, मी कुठं नाही म्हटलं तुम्हाला? मी कुठं म्हटलं भेटू नका म्हणून? भेटा ना.
कुठं चालली हो बाई हो काजल, कुठं चालली? मामीजी, ज्योतिताईच्या घरी चालली. ज्योतिताई म्हणे मले, तू तर आलीच नाही हो म्हणे, आली तर पासूनची. आ त्या आली मग लागेच म्हणे, चाय घी प्याले म्हणे, तू तर आलीच नाही का म्हणे, येऊ नाही येत का येऊ म्हणे माया घरी म्हणे, ये ना म्हणे माया घरी म्हणे, बसू म्हणे, दुपारून कोणीच नाही राहत म्हणे माया घरी, सासूही जाते म्हणे कामाले आणि ते भाऊही बी जाते वाटते ड्युटीवर का काहीतरी, तर कोणी घरी राहत नाही म्हणे, तर जातो म्हटलं, येतो म्हटलं, भेट घेऊन बसतो म्हटलं थोडीशी ज्योतिताई जवळ. हा, तर आता पण मला घरही नाही माहिती, आता सूरजली घेऊन जाईन म्हटलं.
नाही येत. या आले बाबा, चालले, बाबाला घेऊन जाय ताई. काजल ताई, बाबाला घेऊन जाय.
मी संध्याकाळी जाईन म्हटलं, आता जाईन म्हटलं काय मी? हा, संध्याकाळी येताना जाईन म्हटलं, घरी येताना तिच्या घराकडून येईन म्हटलं, थोडस भेटमेट घेऊन. आता जाईन म्हटलं का? जाणं दे ना त्या पोरीले सोडून, तिच्या घरापर्यंत सोडून दे, जाईन मग त्या अंदाज नाही का बाई काजल? जाशील ना बाई काजल?
हो जी मामा, दुरूनही दाखवलं ना सूरजनं मला घर तरी चालते, मी जाईन ना मग बरोबर. जाय ना रे घुबड्या, काऊन असा करतो तर? बहीण वय ना शेवटी ते तुईवाली, सक्की बहीण राहिले. भल्लेच हाय बाप्पा आजकालचे लेकर.
जातो जातो. आणि हे कुठं आहे रोशनी? रोशनी नाही दिसून राहिली, पोरगी नाही दिसून राहिली माईवाली.
तुई बायको बापा आम्हाला नाही माहित. आ तुई बायको बिना विचारल्या ना तिच्या मामीच्या घरी चालली जाते, विचारतही नाही. आ कधी उठून पाहिजे ना कधी नाही. हा, आता तिची मामी आली तर पासून तर पाहून राहिली. आ मी झोपली माझ्या रूम मध्ये जाऊन का तेवाली इकडून उठून पाहिजे मागच्या मागूनच. आ सांगतही नाही का मी चालली वाई का काही का काही, काही नाही. तिकडंच आहे तिच्यावाल्या मामीच्या घराकडे असून जाऊन पाय.